तर काही काही लोकांचं असं असतं ना, ते त्यांच्या घरामध्ये त्यांच्या सुने सुनेचे निर्णय त्यांच्या मुलींच्या निर्णयावरून घेतात, सुनेची कुठलीही गोष्ट. आणि मुलीही लग्न होऊन सुद्धा आपल्या भाऊजाईच्या वहिनीच्या संसारामध्ये, भाऊच्या संसारामध्ये बोलते. त्या स्वतः काय करतात हे वहिनी बघणार नाही आणि त्या स्वतः वहिनीच्या संसारामध्ये लुळबुळ लुळबुळ करतात. बापाला सांगतात, आईला सांगतात, तिला हे नका करू देऊ, तिला ते नका करू देऊ. मग काय करेल ती? फुकटाचं बसून खाल्लं ते तर ते सुद्धा तुम्ही घास गणून गणतात तिचे. तुम्ही स्वतः नॉनव्हेज खासाल, A B C D E F G काहीही खाल. सकाळी पाच वाजेपासून तुमचे थोबाडे चालूच असतात. झाकण झुल्यांनो, थोडे हुशार व्हा. आपल्या सुनेचं कौतुक आपणच करायचं, लोक नाही करणार. आणि काही काही घरामध्ये मी तर कित्येक मुलींचं कौतुक समाज करतो आहे, मी हे बघितलं आहे, पण घरातले लोक त्या मुलींना थोडाही भाव देत नाही. पण अशा मुलींनाही माझं एकच सांगणं आहे, आपल्याला करायचं आहे तेच आपण करा. कुत्रे भुंकतात त्यांना भुंकू द्यायचं. आपण वाईट काम करत नाही आहोत, आपण परक्या पुरुषासोबत लफडे करत नाही आहे, कोणाशी काहीही बोलत नाही आहे. आपण आपलं काम करत आहोत. आपली सून पार्लरचं करते आहे, मेहंदी काढते आहे, रांगोळी काढते आहे, पेंटिंग बनवते आहे आणि त्यांच्या व्हिडिओ बनवते आहे. प्लस तिच्यामध्ये आहे थोडीफार कला, ती हसवते, तिला हसवता येतो दुसऱ्याला, तिला ऍक्टिंग जमते, तिला ती तिला एक्सप्रेशन देता येतात त्या व्हिडिओला, म्हणून ती कॉमेडी व्हिडिओ बनवते. काय करते ती? हसवण्याचं काम करते आहे ना? का काही तिने धंदा मांडला आहे वाईट गोष्टीचा? चांगलं काम करते आहे ना ती. तुम्ही तिला सपोर्ट केला पाहिजे. आणि मग नंतर पैसे कमवल्यानंतर मग जेव्हा ती जेव्हा नाव कमवते, लोक तिचं जेव्हा कौतुक करतात, तेव्हा तिचं कौतुक सुद्धा तुम्ही बघू नाही शकत, ऐकू नाही शकत, म्हणून तुम्ही डायरेक्ट बोलतात की लोक नाव पाडतात. कशाला लोक नाव पाडतील झाकण झुल्या? तू घरामध्ये बैस तुझ्या लेकींना घेऊन. कोणी नाव पाडत नाही आणि कोणाला या जगामध्ये, समाजामध्ये कोणालाही कोणालाही वेळ नाही की कोणी नाव पाडेल. तो सायकोपणा फक्त आणि फक्त तुमच्यामध्येच भरलेला असतो. आपल्या सुनेचा गोष्टी करणं, काय तिच्या गोष्टी केल्याशिवाय तुमचा दिवस नाही उगवत का? जगू द्या ना तिला पण आनंदाने, तुम्ही पण जगा, तुमच्या मुलींनाही आनंदाने जगू द्या. आपली सून कष्ट करते आहे, आज तिची प्रॅक्टिस होईल, आज ती दोन पैसे कमवते आहे म्हणून तुम्ही कौतुक केलं पाहिजे. तिच्या स्वतःच्या जबाबदाऱ्या ती स्वतः पार पाडते आहे. अडाण्यासारखं काय वागायचं असं? तिला सपोर्ट करणं सोडलं आणि तुम्ही तिचे उखाणे खांडत आहात, हे शोभून दिसतं तुम्हाला? लोकांच्या सुनांच्या गोष्टी तिला टोमणे, ती लोकांच्या सुनांच्या गोष्टी करतात आणि तिला टोमणे देतात. लोकांच्या सुना, सासू आणि सासरे येतात ना, जेवणाचं ताट गॅसच्या खाली लपवतात, हात धुवून टाकतात आणि कॉटवर बसतात.
त्या मुलींचं तुम्ही कौतुक करत आहात ज्या सुना माहेरवरून सासरी पैसे काय काय धावून नेतात, त्यांचं तुम्ही कौतुक करतात. त्या त्यांच्या नवऱ्याची खाता कमाई, तुम्ही त्यांचं कौतुक करतात. ज्या मुली कष्ट करत आहे तुम्ही त्यांचं कौतुक करणं सोडलं. आपली सून कष्ट करते आहे, मग काय झालं? कष्ट करते आहे ती, थोडाफार टाइमपास करते आणि रील बनवते, टाइमपास होतो तिचा सुद्धा, मग काय झालं? वाईट काम करते आहे का? तुम्ही तिला सपोर्ट करणं सोडून स्वतःच्या मुलींचंच ऐकून तिच्याच घरामध्ये भांडण लावतात, तिच्या चुगल्या करतात. आणि तुम्ही ज्यांच्याजवळ चुगल्या करतात लक्ष ठेवा, लोक तीन पोळ्या पोटामध्ये ठेवू शकतात, एक गोष्ट पोटामध्ये ठेवू नाही शकत. हे तुम्हा तुम्ही तुम्ही समजून घ्या. परिवर्तन होत आहे तर परिवर्तनाला स्वीकारा, सायकोपणाला नाही. आपल्या घरामध्ये आपली सून आनंदात आहे, तिला जगू द्या. ती जशी जगते आहे तशी वाईट वागेल तेव्हा तुम्ही बोला. तुमचं कर्तव्य आहे, तुमची जबाबदारी आहे तुमच्या सुनेला बोलणं, कारण तिचे आई वडील नंतर तिच्या जीवनामध्ये आता तुम्ही महत्वाचे आहात. पण ती वाईट वागते आहे का? रील बनवते आहे. लोकांचं ऐकून आपल्या घरामध्ये भांडण घालायची नाही आणि आपली मुलगा आणि आपली सून यांच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करायचे नाही. जगते ती, जगू द्या. तिने आधुनिकतेला स्वीकारलं. ती देवधर्म करेल, ती ग्रंथपारायण करेल, त्याला नाव पाडसाल, ती डान्स करेल त्याला नाव पाडाल, ती काही तिला कविता वगैरे लिहिता येतं त्याला तुम्ही नाव पाडाल. तुम्ही कुठल्याही तिच्या कलेला नाव पाडता. मग तिने हे सगळं करणं बंद केलं आणि फक्त नवऱ्याचं कमवलेलं खाल्लं, तुम्हाला दोन पोळ्या करून दिल्या, भाजी करून दिली, धुणं भांडे स्वयंपाक सगळे घरातले कामं केले. नंतर ती आराम करायला लागली, तुम्हाला ते पण आवडत नाही. ती रिकामी बसली, तुम्हाला ते पण आवडत नाही. ती काही करेल, तुम्हाला ते पण आवडत नाही. मग काय करायचं तिने? तुमच्या मुलींच्या घरी जायचं, त्यांच्या गाणा धुवायच्या, त्यांचे तळवे चाटायचे. असा राग येतो न जेव्हा ऐकू येतं असं काहीही. समाजातले सोडा, घरातलेच लोक वाईट बोलतात. खूप वाईट गोष्ट आहे. आणि मी तर भगवंताला हीच प्रार्थना करते, मी सोशल मीडियावर डायरेक्ट सांगते, मी तर भगवंताला हीच प्रार्थना करते, आम्ही तर कोणाच्याही घेण्या देण्यात नसतो, कोणाच्याही नाही. माझं माझं पार्लर, मेहंदी, पेंटिंग, रांगोळी, माझ्या कॉमेडी रील, माझा मोबाईल, किंवा वेळ भेटल्यास झोपते, आराम करते, पार्लरचं क्लाइंट घेते, काही थोडं कोणाशी बोललं तेवढंच, काही मंदिरात जाते, केंद्रात जाते. याच्या व्यतिरिक्त माझं जीवनामध्ये दुसऱ्या कुठल्याही सायकोपणाला जागा नाही. आणि भगवंता, जर माझ्या जीवनामध्ये कोणी ढवळाढवळ करेल तर तू त्याच्या संसाराची, त्याच्या जीवनाची राखरांगोळी कर.
तळतळ होतो ना. तुम्हाला इज्जत आहे का? श्रीमंतांना गरिबांच्या मुलींना इज्जत नाही, श्रीमंतांच्या मुलींना इज्जत आहे. त्या बावरट असल्या, सायको असल्या, त्यांना साडी घालण्याची अक्कल नसली, त्यांना काम करण्याची अक्कल नसली, त्यांना इज्जत आहे. त्या लफडेबाज असल्या त्यांना इज्जत आहे. ज्यांच्या अंगी कलागुण असतात त्यांना इज्जत नसते, कारण त्या गरिबांच्या असतात ना. त्यांना कुठे सोनं दिलेलं असतं त्यांच्या बापाने. हं, त्या कुठे दोन दोन महिन्या परत जातात, जात नाही. दोन आणि तीन वर्षातून बापाच्या घरी जातात आणि पाच आणि दहा मिनिट बसतात, नवऱ्याच्या सोबत जातात, नवऱ्याच्या सोबतच येतात. काय बोलायचं आणि कुणाच्या सुखी संसारामध्ये काय बोटं घालून मोठं करायचं? लाज वाटू द्या. कितीही बोललं शेवटी. आणि गाढ गाढवाच्या पुढे वाचली कथा आणि गाढव म्हणतो रात्रीचा गोंधळ बरा होता. हीच आजच्या समाजाची हे आहे, म्हणजे चित्र आहे, हे आरसा आहे. जे आहे ते चांगलं स्वीकारणार नाही आणि वाईटच स्वीकारतात, वाईटच बोलतात, वाईटच घेतील, सगळं वाईट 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 वाईटच होतं. तू माझं वाईट कर, मी तुझं वाईट करते, याच्याशिवाय दुसरं नाही, प्रगती नाही. आशीर्वाद घ्या कोणाचा, बद्दुआ नका घेऊ. आणि आपली सून आपल्या सुनेच्या जीवनामध्ये तिला तिचे निर्णय घेऊ द्या, आपल्या मुलींना नाही. परिणाम स्वरूप मुलींचं वाटोळं होईल. आशीर्वाद आणि शाप वेळेनुसार बरोबर लागतात. सूर्य एकाच ठिकाणी थांबत नाही, लक्षात ठेवा. हुशार व्हा आणि सुनेलाही आनंदात राहू द्या आणि मुलींनाही आनंदात राहू द्या आणि तुम्हीही मुलासोबत सुनांसोबत आनंदात राहा. कशाला आईला चिंग्या लावायच्या? आपली आई सुनेची सुद्धा आई आहे ती, आपल्या वहिनीची सुद्धा आई आहे ती. तिने तिचे आई वडील सोडले ना, ती जरी तुमच्या जवळ राहत नसली ना तरी ती तुमची मुलगी आहे, तुमची मुलगी आहे. ती राग रागवते ना, तुम्हाला ऐकावं लागेल. ती हक्काने रागवते आहे आणि तिला पण ऐकावंच लागेल. आणि सुनेने सुद्धा वाईट काम करू नये, चांगलंच काम करायचं. माझं हेच सांगणं आहे. आज ती दोन पैसे कमवेल, ती तुमच्या तिच्या भल्यासाठी, तिच्या नवऱ्याच्या तुमच्या मुलाच्या भल्यासाठी कमवेल ना. मग दुसऱ्याजवळ घ्यायला जाईल का ती मदत पैशांसाठी? अरे कित्येक बायका मी बघते आहे समाजामध्ये स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी किती वाईट कामं करतात. तसं तर नाही करत ना तुमची सून? भगवंतावर विश्वास आहे ना? भगवंत सगळं चांगलं करेल. आणि थोडाफार टाइमपास करण्यासाठी काय कॉमेडी रील बनवल्या तर सून वाईट होते का? आणि समाज तिला नाव पाडतो का? तुम्ही ज्या लोकां तुम्ही ज्या लोकांची गोष्ट करत आहात ना ते लोक सुशिक्षित आहे, कोणी नाव पाडणार नाही. आज सगळ्याच मुली सगळ्याच सुना रील बनवतात. आज आज आमच्यासारख्या मुलींवर वेळ आहे, उद्या तुमच्या सुना शॉर्ट ड्रेस घालून येतील, नंगानाच करतील, फटाकड्या मिळतील. मुली नाही आहे ना तुम्हाला, सुना दाखवतील दिवसा चंद्र सूर्य तारे अंगणी माझ्या, माझ्या नाही तुमच्या. हसायला येत आहे खूप, राग नाही आहे हा माझा. हे माझ्या डोक्यामध्ये होतं, मनामध्ये होतं, मी ते काढून टाकलं, सोशल मीडियावर टाकून दिलं. काय बिघडवणार तुम्ही माझं? काहीच नाही. आज मानसिक हिंसाचाराची केस मी टाकू शकते. जगू द्या ना कोणाला. आज मुलबाळ नाही आहे, थोडंफार रांगोळी मेहंदी या त्या कला अवगत केल्या, अवगत केल्या काय लहानपणापासून येतात, आणि थोड्याफार टाइमपास म्हणून रील बनवल्या, काय हरकत आहे? नवरा दिवसभर कंपनीमध्ये राहतो, बोलायला कोण असतं? दिवसभर देवाजवळच बसून राहू का? लाजा वाटू द्या ना थोडी. दुसऱ्याच्या घरामध्ये बोटं घालून मोठं करताना हा विचार करायचा की भगवंत आपल्या घरामध्ये खूप अंधार पाडेल, लक्षात ठेवा. आणि माझा तर माझ्या भगवंतावर खूप विश्वास आहे, विश्वास खूप आहे. मला रडवणाऱ्यांना शंभर पटींनी रडवले आहे आणि रडवतो सुद्धा आहे आणि रडवेल. नांदी लागू नका. तुमच्या सुना किती पाण्यामध्ये आहे आणि किती पाण्याच्या वरती आहे ते बघा. लोकांच्या सुनांना आणि मुलींना बघू नका. आम्ही आनंदात आहे, चारही जणी, मामी पण माझ्या नंदा पण खूप आनंदात आहे. तुम्हाला आमच्यामध्ये बोलण्याची गरज नाही. तुम्ही व्हा कुत्रे तुमच्या सुनेच्या दारचे, आम्हाला गरज नाही. बाय.